नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, पोलीस घरी आलेले असतात आणि ते जानकीला विचारतात, घरामध्ये चोरी झाली आहे तर? तर यावरती जानकी म्हणते, हो, नानांच्या खोलीमध्ये चोरी झालेली आहे आणि तिथे तपास करण्यासाठी पोलीस गेलेले असतात. तर पोलीस जानकीला विचारतात, साधारण किती किमतीचे दागिने होते? तर जानकी सांगते की 80 एक लाखाचे तर ते दागिने असतील. असं म्हटल्यानंतर पोलिसांनी सगळी चौकशी त्यांच्या पद्धतीने केलेली आहे आणि इथे आपल्याला पाहायला मिळेल की सगळीकडे सगळा पसारा पडलेला आहे आणि चोराने चांगलाच हात साफ केलेला आहे. तर सगळेजण खाली आल्यानंतर जानकी पोलिसांना विचारते, मला एक गोष्ट सांगा, आता तुमच्या लक्षात आलाच असेल, म्हणजे थोडा तरी अंदाज तुम्हाला आला असेल की नेमकं हे कोणी केले आहे आणि का केलं आहे. तर ह्यावरती मात्र पोलीस सगळ्या घरातल्यांना म्हणतात, एकतर मला वाटतं की ह्यामध्ये चोर खूपच हुशार आहे, त्याला घराची पूर्ण माहिती आहे आणि घरातल्यांपैकीच कोणीतरी एक जण त्या चोराला समावेश असावं किंवा त्या घरातल्यानेच हात साफ करून घेतला असावा. तर आता इथे कोणाला संशय येत नाही आणि नेमकं असं कोण आहे की ज्याला पूर्ण घराची माहिती आहे, असा प्रश्न सगळ्यांनाच इथे पडलेला आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या आणि सारंग ह्यांच्या तोंडावरती मात्र 12 वाजलेले आहेत, कारण हे कटकारस्थान त्या दोघांनीच केलेलं आहे. तर हे दोघांचा चेहरा सगळ्यांसमोर येईल का की ऐश्वर्याच उलट जानकीवरती वेगळाच वार करेल? काय वाटतं सांगा मला कमेंटमध्ये आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.